नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर हे हमीपत्र सादर करत आहे. तर हे हमीपत्र आपल्या सगळ्यांना माहिती असेल की लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्या योजनेचे अथ अतोनात परिश्रम करून रात्रंदिवस एक करून आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले. अगदी हालाकीमध्ये आपण साऱ्या भगिनींनी याच्यासाठी काम केलं आणि लाडक्या बहिणींना पैसे देखील मिळून गेले. अगदी डिसेंबरचा देखील हप्ता लाडक्या बहिणींना मिळून गेला. परंतु अंगणवाडी कर्मचारी, मग त्या सेविका असतील किंवा मदतनीस असतील, परंतु आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता एका फॉर्मच्या मागे पन्नास रुपये जाहीर केलेला होता तर तो प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही. आता तो मिळणार आहे, परंतु तो मिळण्यासाठी किंवा तो देण्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याकडनं हमीपत्र हे शासनाकडनं घेतलं जातंय, कार्यालय देते. कार्यालय हे स्वतः कुठलंही काम करत नाही, कार्यालयाला वरून आदेश येतात आणि मग कार्यालय आपल्याकडे ते सादर करत असतं. त्याच्यामुळे मी कार्यालयाचा अधि अजिबात दोषी मानणार नाही किंवा म्हणणार नाही. परंतु मला परत एक असं वाईट वाटतं की कुठलंही हे न करता सरसगट पैसे त्यांना देण्यात आले, परंतु अंगणवाडी कर्मचारीला मात्र प्रोत्साहन भत्ता पन्नास रुपये देण्यासाठी शासन किती गांभीर्याने विचार करत आहे. परत एकदा अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर हा खूप मोठा होणारा अन्याय आहे. पहिली गोष्ट म्हणजे मानधन वाढ झाली तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी आपल्याला प्रोत्साहन भत्तामध्ये अटकवलं आणि प्रोत्साहन भत्तासाठी आपल्याला किती अडचणी येत आहेत हे तुम्हाला मी वेगळं सांगायला नको. तर मुद्दा हा आहे की हे हमीपत्र आपण भरून द्यायचं म्हणजे किती आपल्यावर होणारा अन्याय आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही विचार केला की ज्यांनी व्यक्तिशः फॉर्म भरले मग यांच्याकडनं कुठलं हमीपत्र भरलं जाईल, किंवा वैयक्तिक जणांनी कोणी सेतूवर फॉर्म भरले गेले, किंवा असं गल्लीतील एखादा मुलगा असेल कानाकोपऱ्यातला त्याला ते जमत असेल तर त्याने दादा पंधरा फॉर्म भरले, मग यांच्याकडनं कुठलं हमीपत्र भरलं जाणार आहे. मग आपण कर्मचारी आहोत, आपल्याला पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता हवा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडनं अशा पद्धतीचं हमीपत्र हे भरून मागितलं जातंय, ते दिलं जाईल आणि त्याच्यानंतर मग कदाचित प्रोत्साहन भत्ता हा आपल्याला येईल. पण याच्यामध्ये एक विचार करण्याची गोष्ट अशी आहे की मला ही गोष्ट खटकली, का खटकली की त्यावेळेस लोकांनी अशा पद्धतीने गर्दी केल्या तर त्यावेळेस आपल्याकडे जे शासनाने निकष ठेवले की त्यांच्याकडे जर रेशन कार्ड असेल, पिवळं असेल किंवा लाल असेल आणि त्यांच्याकडे इतर डॉक्युमेंट्स असतील तर तो फॉर्म हा भरायचा होता आणि अगदी कार्यालयाकडनं देखील आपल्याला तशा माहिती वारंवार लिस्ट काढली जात होती आणि आपण त्या पद्धतीने फॉर्म भरत होतो आणि आपण गावात राहतो त्याच्यामुळे आपण कोणाला विरोध देखील करत नव्हतो. मग जर त्या परिस्थितीमध्ये जर आपण ॲप्लिकेशन हे त्या लोकांचे केले असतील, त्या भगिनींचे बहिणींचे केले असतील आणि त्यांना जर त्याचा लाभ मिळाला असेल आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला प्रोत्साहन भेटण्यासाठी प्रोत्साहन भत्ता जो आपल्याला पन्नास रुपये प्रति फॉर्म मिळणार आहे त्याच्यासाठी आपल्याला हमीपत्र भरून द्यावं लागत असेल तर हे मात्र खूप मोठी नाराजी करण्यासारखी गोष्ट आहे. आता ते भरून देत आहोत, पण मला असं वाटतंय खूप चुकीचं आहे. ही जी गोष्ट आहे, ही जी प्रोसेस आहे की आपल्याकडनं जर तुम्ही हमीपत्र वाचलं तर बघा मी वाचून दाखवते, मी झूम पण केलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून देखील वाचू शकता की मी टिंबटिंब पदनाम आता समजून घ्या, मी स्वतः आहे, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका, कोड क्रमांक माझा दोनशे पंचवीस बी, घोडगाव, गाव वेळोदे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. हमीपत्र लिहून देते महिला बाल विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. एक पत्र क्रमांक महिला व बाल विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक मबावी दोन हजार चोवीस, पत्र क्रमांक शहाण्णव का दोन, दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस, दिनांक तीन सात दोन हजार चोवीस, दिनांक बारा सात दोन हजार चोवीस, दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस व दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक मबावी दोन हजार चोवीस क्रमांक दोन हजार चोवीस प्र क तीन तीन आठ ऑब्लिक का झिरो दोन दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस आयुक्तालयाचे पत्र क्रमांक पासष्ट पंच्याण्णव दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एकूण किती फॉर्म भरले तो आकडा टाकायचा आहे. अर्ज भरलेले आहेत, त्यात नमूद केलेले सर्व माहिती अचूक. आता इथपर्यंत ठीक आहे. आता जो खालचा मुद्दा आहे तो विचार करण्यासारखा आहे. तर मी एवढे अर्ज भरलेले आहेत, त्यात नमूद केलेली सर्व माहिती अचूक आणि खरी असल्याची मी खात्री देते. सदर माहितीत काही त्रुटी असल्यास त्यास मी पूर्णपणे जबाबदार राहील. मग आता पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी जर काही चुकीचं झालं असेल, आता त्या कालावधीमध्ये लोकांची एवढी गर्दी होती आणि अशा पद्धतीने लोक येत होते आणि आपण गावात राहत होतो, मग जर फक्त पन्नास रुपयासाठी अंगणवाडी सेविका हे लिहून देणार आणि खाली सही करणार तर त्याला व्यक्तिशः पूर्णपणे मी जबाबदार राहील आणि सेविका मदतनीस आपल्याला खाली टाकायचं आहे आणि सही करायची आहे. तर मला असं वाटत आहे की हा मुद्दा मुळात जेवढे फॉर्म आपण भरले त्याचं तुम्ही व्हेरिफिकेशन करा, हे काम तुमचं आहे, पण आम्ही ते काम केलेलं आहे, आम्ही ते काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ते कसं झालं काय झालं हे कुठल्या प्रकारची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ठेवता त्या फॉर्मची काउंटिंग करून आपल्याला पैसे मिळणं अपेक्षित होतं. त्यावेळेस तसं जी आर मध्ये म्हटलेलं नव्हतं, परंतु ज्या वेळेस आज ही योजना अशा पद्धतीने सक्सेस झाल्यानंतर इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर मात्र ज्या वेळेस अंगणवाडी कर्मचारीला पैसा देण्याची गोष्ट येत आहे त्यावेळेस मात्र शासनाकडनं अशा पद्धतीनं अंगणवाडी कर्मचारीला फक्त पन्नास रुपये प्रोत्साहन भत्त्यासाठी जबाबदार, सर्वस्वी जबाबदार जर धरलं जात असेल तर हा किती मोठा अन्याय अंगणवाडी सेविकांवर आहे. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टीचा मुद्दा किंवा ही गोष्ट ही सोपी सरळ नाही, हिच्यासाठी आता आपली युनियन आता उतरलेलीच आहे मैदानात, तर युनियनने ह्या गोष्टीवर देखील फोकस करावं. आणि मुद्दा ना, तुम्हाला जर कुठल्या प्रकारची अडचण असेल, कुठल्याही प्रकारची तुम्हाला गरज असेल आमची, तर सगळी टीम पूर्ण अंगणवाडी कर्मचारी तुमच्या सोबतच आहेत. आणि आता तुम्हाला हा मुद्दा प्रकर्षाने मांडायचा आहे की आमच्याकडनं गेल्या जर म्हटलं तर आज तुमचा डिसेंबर महिना आहे, म्हणजे गेल्या सहा महिन्यात काम करून घेतलं, लाडक्या बहिणींच्या खात्यावर पाच पाच सहा सहा महिन्याचे पैसे येऊन गेले, परंतु जी काम करणारी दिवस रात राब राबणारी माझी भगिनी, आम्ही सगळ्या भगिनी आहोत, तर आम्हाला पैसा देत असताना त्या फॉर्मसाठी जबाबदार अंगणवाडी कर्मचारीला काय धरलं जाणार आणि तिने तसं का लिहून द्यायचं, हा माझा आजचा व्हिडिओचा मुद्दा आहे. आणि भगिनीनो, तुम्हाला काय वाटतं, हे जी मी बोललेली आहे हे योग्य आहे का? हे आमच्या स्तरावर आलं, मला कळलं, मला खूप वाईट वाटलं की अरे आम्ही इतक्या तळमळीने आम्ही काम करतो. माझ्या बऱ्याचशा भगिनी अशा दुर्गम भागामध्ये चढून कोण कुठं जातं कोण कुठं जातं अशा परिस्थितीमध्ये नेटवर्क नसताना कुठल्या कुठल्या युक्त्या आणि शक्कल लढून आमच्या भगिनींनी याच्यामध्ये काम केलं. आणि असं सगळं केल्यावर आम्हाला सरसगट ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींचे जसे फॉर्म अप्रूव्ह झाले, मंजूर झाले आणि त्यांना धडाधड पैसे टाकण्यात आले, अजून देखील टाकले जात आहेत. मग आम्हालाच प्रोत्साहन भत्ता देत असताना ते फॉर्म भरण्यासाठी ते खरोखर बरोबर आहे, त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना का धरण्यात येतंय? म्हणजे खूप मोठा विचार करण्याची गोष्ट आहे की अंगणवाडी कर्मचारी हा मनापासून काम करणारा घटक, अगदी तळागाळातील घटक, कुठलीही गोष्ट अपूर्ण ठेवत नाही, अशा सगळ्या गोष्टी करत असणाऱ्या घटकासाठी तुम्ही हा न्याय का ठेवला? तर ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे आणि याच्यावर विचार हा झालाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की युनियनने हा विषय प्रकर्षाने मांडायला पाहिजे. तीन जानेवारीपासून जर तुम्ही आंदोलनाचा इशारा देता तर आम्ही त्याच्यात नक्कीच सहभागी होऊ, कारण प्रोत्साहन भत्ता, आपला पेन्शनचा मुद्दा आणि ह्या गोष्टी या सगळ्या खूप विचार करण्याच्या गोष्टी आहेत, याच्यासाठी नक्कीच तुम्हाला सगळ्या भगिनी साथ देतील. परंतु हा मुद्दा प्रकर्षाने मांडा. मुळात आमची सरसकट मानधनवाढ अपेक्षित होती, मानधनवाढ नव्हे तर आपण पाहिलेलं आहे की गुजरातच्या हायकोर्टने निकाल दिला, त्याच्यानुसार आपल्याला देखील लढायचं आहे. ते सगळं सोडून तुम्ही ह्या गोष्टीसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्याला जबाबदार धरता फक्त पन्नास रुपयासाठी, तर ही गोष्ट किती खेदाची आहे. परत शासनाने आपल्यावर अन्याय केला आणि ताईंनो आता कोणी शांत बसू नका, आपल्या सगळ्यांची परत एकजुटीची गरज आहे आणि याच्यासाठी सगळ्यांनी तुम्ही याच्यावर कमेंट करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून सगळ्यांना समजू द्या की आपल्यावर कशा पद्धतीने अन्याय होतो. आपण काम केलं त्याचा आपल्याला दाम तर मिळालंच नाही, परंतु मात्र आपल्याला अशा स्वरूपाने हा एक प्रकारचा अन्याय आहे. मी कुठल्याही अधिकाऱ्यांचं, कुठल्याही ऑफिशियल यांना बोलणार नाही, कारण की त्यांची कुठलीही चूक नाही, परंतु हे राबवणारं जे शासन आहे यांनी मात्र याचं उत्तर द्यावं, एवढंच माझा आजचा व्हिडिओचा मुद्दा होता.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मात्र ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.